दिंडोरी तालुक्यात पंचायत समितीच्या आवारात संघटनेचे पदाधिकारी राजरोसपणे वावरताना दिसत आहेत. यात प्रामुख्याने ग्रामसेवक व शिक्षकांचा वावर जास्त आहे. यातच एका ग्रामसेवकाने पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर नाशिक येथे कार्यरत असलेल्या पतसंस्थेच्या चेअरमॅन पदाच्या निवडीबद्दल शुभेच्छा देणारे होर्डिंग्स लावले. यामागे नेमका उद्देश कोणता? तसेच वणी केंद्रातील जिल्हा परिषद चषक स्पर्धेत झालेला सावळा गोंधळ हा चर्चेचा विषय ठरलाय. स्वतःच्या मुलांना अध्यक्ष चषक स्पर्धेमध्ये खेळवताना स्थानिक शाळेतील विद्यार्थ्यांना या स्पर्धेत सहभागी घेण्यापासून वंचित ठेवत स्थानिक विद्यार्थ्यांवर अन्याय केल्याचा प्रकार दिंडोरी तालुक्यात घडलाय. या प्रकारामुळे जनसामान्यामध्ये संतापजनक प्रतिक्रिया उमटत असून दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात जाऊन संबंधितांवर कारवाई व्हावी या आशयाचे निवेदन देत कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने देण्यात आलाय. यावर गटविकास अधिकाऱ्यांनी कारवाईचे आश्वासन दिले असून यापुढेही कोणत्याही विभागाचा काम कर्मचारी कामानिमित्त पंचायत समिती आवारात आल्यास येथे मस्टर ठेवत हालचाल रजिस्टरवर नोंद राहील. तसेच येताना मुख्यालयाच्या ग्रामपंचायतीच्या हालचाल रजिस्टरवर नोंद करूनच येथे यावे असा आदेश सर्व ग्रामसेवकांना देण्यात येईल असे आश्वासन गटविकास अधिकारी भास्कर रेंगडे यांनी दिले. यावेळी ज्येष्ठ नेते जयराम डोखडे, उपजिल्हा प्रमुख सरचिटणीस सतीश देशमुख, दिंडोरी लोकसभा समन्वयक योगेश बर्डे, तालुका अध्यक्ष पांडुरंग गणोरे, संगम देशमुख, निलेश शिंदे, सुनील मातेरे, संगम देशमुख, नदीम सय्यद, संतोष मुरकुटे, बबलू भालेराव आदी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पासून न्यूज चॅनलला आणि लोकल वर्तमानपत्रामध्ये ज्या बातम्या येतात, गेल्या जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धेमध्ये जो दिंडोरी तालुक्यात गोंधळ झाला, हा गोंधळ म्हणजे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्याच नाशिक जिल्ह्यात झाला. मांदाने ते शाळा आहे, तेथील जे शिक्षक आहेत त्या शिक्षकांनी दुसऱ्या शाळेतले विद्यार्थी त्या स्पर्धेत उतरवले आणि त्यांनाच बक्षीस वितरण समारंभ केला आणि ही अतिशय चुकीची बाब झाली. त्या लोकल विद्यार्थ्यावर जो अन्याय झाला त्याला वाचा फोडण्यासाठी आणि दुसरे या ज्या पंचायत समितीमध्ये ज्या ग्रामसेवक संघटना असतील किंवा शिक्षक असतील, आरोग्याचे असतील, अनेक प्रकारचे कर्मचारी इथं काम करतात, परंतु ते काम करत असताना ते संघटनेच्या कामावर जास्त लक्ष देतात आणि या पंचायत समितीच्या आवारामध्ये सर्व ग्रामसेवक लोक विनाकारण फिरताना दिसतात आणि इथं फ्लेक्स पण लावतात, स्वतःची जाहिरात पण करतात. पण ह्या अनागोंदी कारभाराला इथले पंचायत समितीचे बी डी ओ साहेब आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही इथं आलो होतो, परंतु त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितले आहे की आमची कोणत्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही. तर आम्ही सर्व शिवसेनेच्या शिष्टमंडळांनी सांगितलं की जर परवानगी घेतली नसेल तर तुम्ही त्यांच्यावर काय कार्यवाही करणार, तर आम्हाला आश्वासन आश्वासन दिलेलं आहे की हा मानधनी शाळेचा प्रकार आम्ही सी ओ प्रस्ताव पाठवलेला आहे आणि फ्लेक्सच्या बाबतीत बांधकाम विभाग त्यांना कार्यवाही करणार आहे. तर या सर्व शिष्टमंडळामध्ये आमचे उपजिल्हा प्रमुख सतीशजी देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आणि योगेशजी बर्डे मार्केट कमिटीचे सभापती यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज बी डी ओ साहेबांना जाब विचारण्यासाठी आलेलो होतो. तर त्यांनी आम्हाला असे आश्वासन दिले.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आमचे सर्व शिवसैनिक शिवसैनिकांचं शिष्टमंडळ आज गटविकास अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलं होतं. त्या भेटीचं प्रमुख कारण गेल्या तीन चार दिवसापासून आम्ही पंचायत समितीच्या कार्यालयाबा बाहेर काही ग्रामसेवकांची त्या ठिकाणी होर्डिंग त्या ठिकाणी आम्ही बघितले आणि त्या ठिकाणी आम्ही आज गटविकास अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्याचा जाब विचारण्यासाठी आलो की हे शासनाचा पगार त्या ठिकाणी घेतात आणि शासन पगार ही सर्वसामान्य जनतेची कामं करण्यासाठी सरकारच्या योजना ह्या तळागाळापर्यंत लोकांना पोहोचवण्यासाठी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ग्रामसेवक हे पद शासनाने त्या ठिकाणी निर्माण केलं. परंतु आमच्या दिंडोरी तालुक्यामध्ये त्या गोष्टीला कुठेतरी बगल देत एक ग्राम ग्रामसेवकांचं काही ग्रामसेवकांचं त्या ठिकाणी दिंडो पंचायत समिती कार्यालयाबाहेर स्वतःचे होर्डिंग लावून एक प्रकारचं त्या ठिकाणी शक्ती प्रदर्शन करण्याचं त्या ठिकाणी काम चालू आहे. मग आमच्या मनामध्ये त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झाला की यांना येणाऱ्या आगामी पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका लढायच्या आहेत का, म्हणून आम्ही गटविकास अधिकारी साहेबांना त्या ठिकाणी विचारण्यासाठी आलो आणि त्यांना निवडणुका लढायच्या असतील तर लोकशाही आहे, आमची अजिबात त्याच्याबाबत हरकत नाही. म्हणून आम्ही प्रमुख मागणी केली का एक तर यांना शक्ती प्रदर्शन करायचं असतील तर यांचे पहिल्यांदा पदाचे शासकीय पदाचे राजीनामे घ्या आणि यांना कुशाल त्या ठिकाणी निवडणूक लढवण्यासाठी शक्ती प्रदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी मोकळीक द्या, अशी प्रमुख मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि दुसरा विषय त्या ठिकाणी मी सरपंच म्हणूनही उपसरपंच म्हणूनही ग्रामपंचायत मिळुसकेचं त्या ठिकाणी कामकाज बघतो आणि असं निदर्शनास येत आहे की तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी जागरूक सरपंच आहेत त्या ठिकाणी ग्रामसेवकांच्या हजेरीचं प्रमाण बऱ्यापैकी आहे. परंतु पश्चिम भागात जर बघितलं, आम्ही जर सगळी माहिती घेतली तर आठवड्यातली दोनच दिवस ग्रामसेवक लोक त्या ठिकाणी जातात, दोन दिवसातली दोन दोन तासच त्या ठिकाणी बसतात. आणि त्या ठिकाणी आमच्या सरपंच लोकांनी सदस्य लोकांनी त्या ठिकाणी विचारणा केली तर मला पंचायत समितीमध्ये मिटिंग आहे अशा पद्धतीचे त्या ठिकाणी उत्तरे दिली जातात. म्हणून प्रामुख्याने आम्ही गटविकास अधिकाऱ्यांकडे ही मागणी केली की खरोखर जर ग्रामसेवकांचं पंचायत समिती कार्यालयामध्ये जर कामकाज असेल तर त्यांचं हालचाल रजिस्टर या ठिकाणी पंचायत समिती कार्यालयामध्ये ठेवावं, जेणेकरून आमच्या सरपंच लोकांना सदस्य लोकांना त्या ठिकाणी त्यांचं हालचाल रजिस्टर केव्हाही बघता येईल की खरंच आमचा ग्रामसेवक खरंच या मिटिंगसाठी गेलाय की या कामकाजासाठी गेलाय. आणि दुसरी गोष्ट, ही मागणी केल्यानंतर आम्ही गटविकास विकास अधिकाऱ्यांनी आम्हाला हेही सांगितलं की एक पंचायत समितीमध्ये हालचाल रजिस्टर तर ठेवाच, परंतु एक ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सुद्धा त्या ठिकाणी ग्रामसेवकांचं हालचाल रजिस्टर त्या ठिकाणी ठेवा, जेणेकरून ते जर ग्रामपंचायतमध्ये कामकाज करत असतील तर तिथं त्याची नोंद आम्हाला सापडेल आणि ते पंचायत समितीच्या नावाखाली दिंडोरीला येतात तर इथं असतात कामं, नाही आम्ही म्हणत नाही, परंतु त्या ठिकाणी इथंही कामकाज असल्यानंतर त्यांची याच्या ठिकाणी आम्हाला नोंद त्या ठिकाणी दिसली पाहिजे, जेणेकरून आम्हाला खरोखर ग्रामसेवक पंचायत समितीमध्ये आहे की ग्रामपंचायतमध्ये कामकाज करताय, खरंच जनतेची कामं करतायत, सगळ्या योजना त्या ठिकाणी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत का, हे आम्हाला सरपंच लोकांनाही त्या हालचाल रजिस्टरच्या माध्यमातून त्याची आम्हाला क्रॉस व्हेरिफिकेशन, त्याची पडताळणी आम्हाला त्या ठिकाणी करता येणार आहे. म्हणून मी तालुक्यातल्या सर्व सरपंचांच्या वतीने सुद्धा आणि शिवसेने पक्षाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी बी डी ओ साहेबांना आम्ही विनंती केली की ग्रामसेवकांच्या बाबतीमध्ये, आरोग्य विभागाच्याही कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी दोन्ही ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये आणि पंचायत समिती कार्यालयामध्ये हालचाल रजिस्टर त्या ठिकाणी ठेवावे आणि ते जनतेला तिथल्या बॉडीला केव्हाही बघता येतील की यांचं खरोखर कामकाज कोणत्या ठिकाणी चालू आहे, तर त्यासाठी तो सुरळीतपणा येण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही मागणी केली आणि गट विकास अधिकाऱ्यांनी आमची मागणी त्या ठिकाणी तात्काळ मान्य केली. आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व तालुक्यातल्या सरपंचाशी त्या ठिकाणी संवाद साधणार आहोत आणि या संबंधीची त्यांनाही त्या ठिकाणी माहिती देणार आहोत, जेणेकरून अधिकचा वेळ ग्रामपंचायतमध्ये जर ग्रामसेवकांनी दिला तर शासनाच्या योजना या शेवटच्या माणसापर्यंत जाण्यासाठी त्या ठिकाणी जनतेला त्या ठिकाणी त्याचा दिलासा मिळेल. बायोमेट्रिकची सुद्धा त्या ठिकाणी मागणी केली की ग्रामसेवक कर्मचारी त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये किती वाजता येत आहे आणि त्या ठिकाणी किती वाजता जात आहे याची आम्हाला त्या ठिकाणी नोंद आम्हाला मिळाली पाहिजे, म्हणून मी बायोमेट्रिकची सुद्धा त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि मी तर याच्याही पलीकडे आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरपंच लोकांना सुद्धा आवाहन करतोय की आपण सुद्धा आपापल्या ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी बायोमेट्रिक लावा, जेणेकरून आपले ग्रामसेवक किती वाजता येत आहे, किती वाजता जात आहे याची सुद्धा तुम्हाला माहिती घेण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी सुरळीत होईल. म्हणून मी सरपंच लोकांना सुद्धा आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती करतोय की आपण सुद्धा त्या ठिकाणी बायोमेट्रिक लावा. त्यामध्ये अजून आम्ही एक त्या ठिकाणी ग्रामसेवक लोकांच्या बाबतीमध्ये मागणी केली बी डी ओ साहेबांना की ग्रामसेवकांनी पहिल्यांदा सकाळी आल्यानंतर पहिल्यांदा ग्रामपंचायतमध्ये जाऊन कामकाज करावं आणि जी पंचायत समितीची जी कामं असतील तालुका लेवलची, जे प्रस्ताव सादर करणं अन्य कामं असतात ग्रामसेवक लोकांनाही पण, परंतु ती कामं आपण दुपारच्या सत्रामध्ये त्या ठिकाणी पंचायत समितीच्या आवारात येऊन त्या ठिकाणी करावी. परंतु आम्हाला जो प्रकार दिस होताना दिसतो, काही ग्रामसेवक ग्रामपंचायतमध्ये जातच नाही, डायरेक्ट पंचायत समिती कार्यालयामध्ये त्या ठिकाणी येऊन बसतात आणि त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये ढुंकून सुद्धा त्या ठिकाणी ते पाहत नाही. काम असतं अर्ध्या तासाचं आणि पूर्ण वेळ दिंडोरी पंचायत समितीच्या कार्यालयात ते घालवतात. तर इथून पुढेही त्या पद्धतीने ती गोष्ट होता कामा नये म्हणून आम्ही त्या ठिकाणी गटविकास अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी विनंती केली आणि आम्ही सरपंचांनाही त्या ठिकाणी जागरूक करणार आहोत. आणि एवढं करूनही जर कामकाजामध्ये जर सुधारणा नाही झाली तर आम्ही त्या ठिकाणी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आणि सर्व सरपंच लोकांना सुद्धा सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी जनतेला न्याय देण्यासाठी, सर्वसामान्य लोकांची कामं होण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं आंदोलन किंवा उपोषण या ठिकाणी आम्ही पंचायत समितीच्या कार्यालयात येणाऱ्या काळामध्ये जर या कामकाजात सुधारणा नाही झाली तर निश्चितपणानं उग्र असं आंदोलन या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या वतीने करण्यात येणार आहे.